बंजारा समाजाचे आराध्य दैवत जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त पुसदमध्ये भव्य जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. पंधरा फेब्रुवारी रोजी कै वसंतराव नाईक चौक येथे पालखीचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करून भव्य शोभायात्रेला प्रारंभ करण्यात आला. जन्मोत्सव समितीच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात शहरातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, सार्वजनिक मंडळांचे अध्यक्ष आणि राजकीय नेत्यांचा फेटे बांधून सन्मान करण्यात आला. व्यासपीठावर जन्मोत्सव समितीचे प्रमुख तथा शोभायात्रेचे उद्घाटक ययाती नाईक, सौ अनिताताई मनोहर नाईक, आमदार इंद्रनील नाईक, सौ मोहिनी इंद्रनील नाईक, डॉक्टर आरती फुफाटे, शेषांत नाईक, शेषांत नाईक ठेकेदार रवी ज्ञानचंदानी, विश्वास भवरे, कार्यक्रमाचे अध्यक्ष दीपक आसगावकर कार्यक्रमाचे अध्यक्ष दीपक आसेगावकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. Dnyaneshwar Metkar, three D news, Pusad.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.